नमस्कार शेतकरी मित्र, आम्ही आज आलेलो आहे ना रावसाहेब भान, युवा शेतकरी आहेत आणि आपण हे जे प्लॉट मध्ये पाहतो हा प्लॉट आहे आलेचा. आता त्यांनी कसं व्यवस्थापन केलं, काय केलंय आपण त्यांच्या माध्यमातून विचारू. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्र, याच्यातून ह्या व्हिडिओतून माध्यमातून एकच सांगायचं आहे, मागच्या वर्षी ह्याच तरुण <clears throat> शेतकऱ्यांनी साईनाथ सरांनी जवळपास एकरी एकोणावीस लाख रुपयाचं उत्पादन रेकॉर्ड ब्रेक घेतलेला आहे. तर आज आपण त्यांच्याकडे आलो आहोत, कसं व्यवस्थापन केलं, काय केलं आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव साईनाथ रावसाहेब भांड, मी राहत्याचा आहे.
हम्म.
तर मी यावर्षी चार एकर अद्रक केलेलं आहे.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता साडेतीन महिन्याचं पीक आहे. तर तुम्ही फुटव्यांची संख्या बघा आणि त्याच्यानुसार तुम्ही कळेल तुम्हाला की किती उत्पन्न निघू शकतं.
बरोबर, हा.
साधारणतः तुम्हाला मी फुटवे मोजून दाखवतो.
हम्म.
एकच पीस आहे, एकाच गट्ट्याचं मोजून तुम्हाला फुटवे दाखवतो.
हम्म. हम्म.
आणि साधारणतः आता हे हा जो अद्रकचा कंद आहे हा तीनशे ते चारशे ग्राम पर्यंत याची साईज झालेली आहे साडेतीन महिन्यातच, साडेतीनच महिन्यात.
बरोबर. साडेतीन महिन्यामध्ये. मला सर, साईनाथ सर, मला तुमचा माझ्याकडे अजून एक पहिल्यापासून तुम्ही जसं व्यवस्थापन केलं होतं, मला तुम्हाला असं विचारायचं आहे, सुरुवातीपासून तुम्ही काय कसं व्यवस्थापन केलंय शेतकऱ्यांना माहिती आहे?
मी बरोबर. सुरुवातीला आता आपण सुरुवातीला जी सुरुवातीची जी स्टेज असती त्यावेळेस आपल्याला मुळीवरती जास्त भर द्यावा लागतो.
हो हो.
अद्रकची मुळी म्हणजे सगळ्यात महत्वाची सुरुवातीच्या स्टेजमध्ये.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही मग तुम्हाला जसं जसं पुढे जाईल मग नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम याची मात्रा तुम्हाला स्टेजनुसार द्यावी लागते.
हम्म. बरोबर बरोबर. तुम्हाला
त्याचप्रमाणे मुळीची काळजी तितक्याच प्रकारे चांगली घ्यावी लागते.
बरोबर. मगाशी तुम्ही मला सांगत होते का वरच्या प्लॉटमध्ये काहीतरी निमॅटोड आला, बरोबर?
निमॅटोडच्या समस्या थोडीशी आहे, पण त्याच्यावरती आपण मात करून पुढे जाऊ शकतो.
हा बरोबर. त्याचं त्याचं कारण काय राहतं, जसं ते मगाशी सर सांगत होते का मातीचं सुद्धा कधी कधी हे राहतं.
असं. आता काय झालंय, आपल्या ज्या वर वरच्या प्लॉटमध्ये मुरमाड जी शेती आहे, जास्त मुरमाड आहे.
बरोबर.
मुरमाड म्हणजे काय म्हणायचं, आपल्याला जास्त दगडाची संख्या जास्त आहे तिथे.
हम्म.
दगडामुळे काय होते, मुळी चोकअप होते, मुळी खाली डेव्हलप होत नाही असं.
बरोबर बरोबर. अच्छा, बर बर.
हम्म.
आता मला सांगा, खाली व्यव खताचं व्यवस्थापन कसं केलंय तुम्ही?
आता खताचं व्यवस्थापन कसं आहे, सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपण आहे ना नायट्रोजन वरती जास्त भर देतो.
हम्म. बरोबर.
नायट्रोजन वरती भर दिल्यानंतर आपण त्याच्या पुढच्या स्टेजमध्ये फॉस्फरस वरती भर देऊन फुटव्यांची संख्या वाढवून घेतो.
हम्म. हम्म.
जेवढे जास्त फुटवे तेवढं जास्त उत्पन्न आपल्याला भेटेल.
बरोबर. आता मला एक सांगा, मी भानसरांना एक प्रश्न करेल का तुम्ही आपलं भूमी चार्जर लिक्विड किती आणलं होतं सर?
चाळीस लिटर, ऐंशी लिटर.
ऐंशी ऐंशी लिटर मधून आता या या प्लॉटला किती गेलंय सर?
ह्या प्लॉटला जवळपास पस्तीस ते चाळीस लिटर आपण या प्लॉटला सोडलेलं आहे.
हम्म.
मुळीचं काम एकदम उत्तमरित्या चालू आहे एकदम.
हा, लिक्विड मुळे.
हो, तुम्हाला मी मुळी दाखवतो आता लगेचच.
हा, चालेल चालेल. हा
तुम्ही फुटवे पण दाखवतो आणि मुळी पण दाखवतो, काय रिझल्ट येते हे तुम्हाला कळेलच.
हा, येस येस, नक्की नक्की सर, नक्की.
तुम्ही बघू शकता. या इकडे तुम्हाला दाखवतो मी फुटवे.
हा, तिथून झूम होत आहे सर.
हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस फुटवे एकतीस फुटवे साडेतीन महिन्यात झालेले आहे.
अरे बापरे, रेकॉर्ड ब्रेक. अच्छा, बर बर. मी liquid yes sir, yes yes yes.
आणि तुम्हाला आता मी मुळी दाखवतो, तुम्ही या मुळी तुम्हाला दाखवतो. प्लॉटची मुळी कशी चालू आहे सध्या हे तुम्ही बघू शकता. मुळी
अरे बापरे, क्या बात आहे सर.
तुम्हाला दिसतच असेल मुळी,
हा, हे काय पूर्ण झूम जर पाहिलं सर, सगळे मुळीच पांढरी मुळी, दुसरं काहीच नाही.
हे तुम्ही बघू शकता.
आणि साडेतीन महिन्याचा.
साडेतीन महिन्याचा प्लॉट आहे. मुळी भरपूर लांब आहे,
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
दोन फुटापर्यंत मुळी, दीड फुटापर्यंत मुळी आलेली. हे इकडे बघू शकता तुम्ही, इथं जवळ झूम करून बघू शकता तुम्ही.
क्या बात आहे. तर जर पाहिलं सर, हे पहा, मी पूर्ण आता आपल्या कॅमेऱ्यामध्ये पूर्ण.
अद्रकचा कंद इथे, अद्रकचा कंद इथे साधारणतः एक इत अंतरावरती मुळे आलेली आहे. अजून पुढे असेल पण आपण एक इथंच दाखवलेली तुम्हाला.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि गांडुळांची संख्या पण तुम्ही बघू शकता.
हा
इथे गांडूळ बघा, गांडूळ सुद्धा ऍक्टिव्ह आहे. तुम्हाला गांडूळ दाखवतो, त्याला इजा नको. हे तुम्ही गांडूळ बघू शकता, बघत असेल तुम्ही गांडूळ.
आबा, क्या बात आहे सर.
गांडुळाची संख्या सुद्धा वाढलेली.
म्हणजे भूमी चार्जर लिक्विडना गांडूळ सुद्धा तयार होतात.
हो
लोक गांडूळ खत सोडतात आणि पण पहा, हे ऑटोमॅटिक तयार झालेले, म्हणजे ही खूप आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे सर.
हो हो. आणि एकदम कंदापाशीच गांडूळ ऍक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं जमीन पण भुसभुशीत करतं आणि सगळ्या फर्टिलायझरचं अपटेकचं काम करतं.
हम्म. बरोबर आहे. मग सर, याच्यातून खूप मोठा संदेश आहे का शेतकऱ्यांना केमिकल पासून बाजूला ठेवायचं. पहा तुम्ही हा जर संपूर्ण जर प्लॉट पाहिला,
आता तुम्ही जर ह्याच प्लॉटला जर गांडूळ खत, आता गांडूळ आहेत, जर याच्यावरती जर केमिकलचा तुम्ही प्रयोग केला तर गांडूळ पूर्ण नामनेश संपून जाते.
हम्म. हम्म. हा, म्हणजे त्याची उत्पत्तीच होणार नाही.
हो
जे पहिले आपल्याला आपले आई वडील शेती करायचे, बैला माग ज्यावेळेस आपण ती नांगर नांगरणी करायची त्यावेळेस पाठीमागे सगळे गांडूळच निघायचे.
बरोबर बरोबर बरोबर.
आता ते पाहायला भेटत.
त्यावेळेस शेणखताचा वापर जास्त केला जायचा, त्यावेळेस केमिकल रासायनिक खत त्यावेळेस प्रमाण कमी होतं, शेणखतावरती जास्त भर दिला जायचा.
बरोबर बरोबर. शेत बरोबर. म्हणजे मला हे चित्र पाहून एवढं खुश झालं सर का ह्या भूमी चार्जर लिक्विडमुळं हा सगळा प्लॉट जर पाहिला आणि सगळा एकसारखा आहे सर, कुठंच तुम्ही पहा, हा म्हणजे असं कुठंच हे नाही.
हो, साधारणतः अजून एक महिन्यानंतर तुम्ही बघू शकता प्लॉट कमरेच्या वरती राहील.
सगळ्यात महत्वाचं सर, करपा वगैरे येतो तसं याच्यात काही त्याचं काही प्रमाण आहे का करप्याचं?
नाही, करप्याचं तर प्रमाण नाहीये, थोडीशी पोटॅशी पोटॅशची डेफिशियन्सी झालेली आहे आणि आळीचं प्रमाण आहे थोडंफार, नाही तर दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही सध्या प्लॉटमध्ये.
हं. हा, अच्छा अच्छा, बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही हे लिक्विड वगैरे वापरून किंवा तुमचं सगळं व्यवस्थापन करून तुम्ही खुश आहे.
हो हो, शंभर.
बाण सर या इकडे या या. काय वाटतंय एकंदरीत
एकदम मस्त वाटलं, एकदम भारी.
रिझल्ट वगैरे?
हे आमचे वडील आहेत रावसाहेब नानासाहेब भांड.
अच्छा, हा.
खूप म्हणजे इतकी परिस्थितीतून, आमच्या खडतर परिस्थितीतून आम्ही पुढे गेलेलो आहे आणि आम्हाला खरंच याची जाणीव आमच्या आई वडिलांनी एवढं आमच्यासाठी केलेलं आहे आणि खूप मोठा पाठिंबा आहे आमचा त्यांचा आम्हाला.
शेतकरी मित्र यांचं हे शेतकरी मित्र शेतकरी मित्र सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा विश्वास एवढा आहे माझ्याकडं. आपलं गोडाऊन ते हे किती अंतर आहे सर?
साधारणतः वीस
साधारणतः सोळा किलोमीटर.
सोळा किलोमीटरवरून ते, त्यांचा मी आपल्याकडे फोटो पण आहेत, सोळा किलोमीटरवरून लिक्विड घेऊन येतात.
बरोबर.
म्हणजे खरोखर विचार करायची गोष्ट आहे. शेतकरी जर एवढे मोठे प्रगतशील शेतकरी असन, जर एकरी वीस वीस लाख रुपयाचं उत्पादन घेत असतील वर्षाला एक त्या आल्या पिकातून, तर किती म्हणजे पाच सोळा किलोमीटर एवढा मोठा शेतकरी आपल्याकडे लिक्विड घ्यायला येतो, म्हणजे याच्यातून किती मोठा भरोसा तयार होतो. आणि तुम्ही प्लॉट पण बघू शकता.
चार ते साडेचार एकर प्लॉट आहे.
हा,
या वर्षीचं टार्गेट पण वीस टनाच्या प्लसचं आहे.
अच्छा सर, आपण असं असं आहे का आपण निसर्गाने साथ दिली, भाव भाव व्यवस्थित भेटला, जर वीस टनात जर आवरेज भेटलं, समजा मागच्या वर्षी तुम्हाला काहीतरी शंभर रुपये रेट भेटला,
तर नक्कीच सरांचा आशीर्वाद असेल तर मिळेल. आपण भावाचा विचार न करता जर उत्पन्नाचा विचार जर केला तर हे कधी पण आपल्या दृष्टीने चांगली गोष्ट राहील असं मला वाटतं.
हा अच्छा, तरी काही एकरी एकरी किती तुम्हाला हे अपेक्षा आहे?
तुम्ही जास्त एकरी वीस टनाची अपेक्षा आहे, वीस प्लस
जर वीस टनाची जर अपेक्षा जर धरली आणि भाव जर साईबाबांच्या देवाच्या कृपेने मार्केटच्या हिशोबाने जर भेटला शंभर रुपये किलोने, तर वीस लाख रुपये म्हणजे चार एकराचे
तर वीस लाख रुपये होते एकरी व्हायला हरकत नाही,
ऐंशी लाख रुपये.
म्हणजे ऐंशी लाख रुपये, म्हणजे क्या बात आहे.
ऐंशी लाख रुपये व्हायला हरकत नाही.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं तुम्ही खताचं व्यवस्थापन सांगितलं, तुमचं बी बियाण्याचं व्यवस्थापन सांगितलं, तुम्ही मुळी पण दाखवली, गांडूळ पण दाखवले, सगळ्यात महत्वाचं मागच्या वर्षीचा अनुभव पण सांगितला.
बरोबर.
भानसरांनी सांगितलं का मी सोळा किलोमीटरवरून भूमी चार्जर लिक्विड घेऊन आलो.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगायचं झालं तर वीस टन जे उत्पन्न जे मिळणार आहे ते तुकाराम मुकेकर सरांच्या आशीर्वादाने मिळू शकतं आणि त्यांच्या अनमोल मार्गदर्शनाने मिळू शकतं, एवढंच मी सांगू शकतो.
नाही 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 असं <laughs> नाही, आशीर्वाद वगैरे नाही काय. सगळ्यात महत्वाचं तुमचं श्रेय काय का तुमचे कष्ट, सगळ्यात महत्वाचं तुमचा विश्वास.
नाही बरोबर,
मला याच्यातून एवढं एकच सांगायचं, खरोखर एवढे मोठे शेतकरी आहे आजकाल तुम्ही पहा, एक दोन एकराचे शेतकरी आम्ही पाहत होत, त्यांचं कुठेतरी एक वेगळंच काहीतरी राहतो, पण एवढी मोठी शेती करता पंधरा पंधरा सोळा सोळा किलोमीटरवरून तुम्ही लिक्विड घेऊन येता, आमच्यासाठी हे खूप मोठं भूषणाव आहे.
नाही ना,
खरोखर एवढा वेळ दिला सर तुम्ही मनापासून.
काय होतं मुकेकर सरांसाठी आहे ना, मुकेकर सरांचं जे औषध आहे ना ते अगदी ओरिजिनल आहे आणि
हा, अच्छा,
खरंच.
त्याच्यामध्ये कुठेही त्यांचे हे हे नाही.
बरोबर,
आणि ते जर औषध मुकेकर सरांचं वापरलं ना तर तो माणूस शंभर टक्के परत मुकेकर सरांकडे येणार म्हणजे येणार, असं असं औषध आहे ते.
नक्की. Thank you thank
आणि का माहिती का
आणि
you.
की ते त्यांचे ते स्वतः त्यांच्याकडे नाही पाहत, की शेती आणि शेती कशी प्रगतशील होईल त्याच्याकडे पाहतात.
क्या बात आहे, ह्या हात आहे तो शंभर टक्के आहे.
आणि अजून एक गोष्ट, अजून एक मला मी आवर्जून तुम्हाला सांगल की आमच्याकडे आता हा प्लॉट बघून खूप सारे कन्सल्टन्सीवाले लोक वगैरे खूप जगामध्ये ऑर्गॅनिक सारखं करणारे भरपूर झालेत, पण ते त्याला ना त्याला ना बूड ना काही असे असणारे सुद्धा ते करतात.
हो,
पण मुकेकर सर हे त्यांचे पूर्ण शंभर टक्के एफर्ट देतात आमच्यासाठी.
बरोबर,
हे खूप अभिमानास्पद आहे खरं सांगायचं.
चालेल चालेल. Thank you sir, thank you.
Okay.